समोर हे घे.
श्री गावलू वैजू पाटील यांनी सुद्धा दीप प्रज्वलन करून घ्यावं. त्यानंतर श्री हरुपा नारायण देवाना पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य यांनी सुद्धा दीप प्रज्वलन करून घ्यावं. तसेच श्री परसराम लक्ष्मण कुंडेकर यांनी सुद्धा दीप प्रज्वलन करून घ्यावं.
फोटो पूजन होईल.
जसं उतरलं तसं खालती जरासं सर्वजण थांबा. कल्लाप्पा मारुती शापूरकर, बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर यांनी छत्रपती शिवाजी महाराज.
चांगलं चेहरे दिसून दिसायले.
गणपती बाप्पा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
ठीक आहे, ठीक आहे.
पूजा कुमार संतोष कृष्णा शापूरकर, प्लंबिंग कॉन्ट्रॅक्टर यांनी सरस्वती फोटोपूजन श्री आनंद भुजंग शापूरकर, सेंट्रल कॉन्ट्रॅक्टर यांनी सरस्वती फोटोपूजन करून घ्यावं.
हे शिवाजी महाराज फोटो पूजन झालं. त्या पाशी आणि तुझे शेवट. हा, त्यांनी दिसतोच पाहिजे फोटो तसा बघ इकडे. संतोष, हा बघ बघ इकडे. हा ला आता घाल आड व्यवस्थित. हा, आणि इकडे बघ हात धरून.
होता पसरला.
सूरज तुझा घेतले फोटो.
छान मध्ये दिसत.
मूर्ती देऊन त्यांना त्यांचं स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष मोनापा गुंडू चलवटकर यांनी त्यांचं स्वागत करावं. Hello hello. आजच्या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष श्री विशाल मल्लाप्पा सावंत, ग्रामपंचायत सदस्य यांचं सुद्धा स्वागत श्री एकच करते. या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष मुनाफा गुंडू चलवेटकर यांनी चलवेटकर.
यांचे स्वागत आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष बाळाबा सोनाबा पाटील यांनी करावं. यानंतर परशुराम लक्ष्मण कुंडेकर,
मोहन.
गावडे वैजू, नारायण देवा पाटील यांचे स्वागत या ठिकाणी गंगाराम, आमच्या गावचे काजू व्यापारी मारुती मानको आजरेकर यांचे स्वागत या ठिकाणी परशुराम लक्ष्मण पाटील यांचा गट बाळासाहेब सोनाप्पा पाटील यांनी संपन्न करावा.
DJ Ashish SK.
Laxman Devala Patil यांचं स्वागत परशुराम नामा पाटील यांनी करावं. मल्लाप्पा पाटील यांनी करावं. कृष्णा मोनाप्पा पाटील, अजय सुरेश खांडेकर, कृष्णा मोनाप्पा शापूरकर, महादेव देवाप्पा पाटील, शुभम गौरव पाटील, लिंगाप्पा यल्लाप्पा पाटील या सर्वांचं या ठिकाणी स्वागत होईल. नावे घेतले तर सर्वांचं स्वागत या ठिकाणी या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष करत आहेत. तेव्हा देवाप्पा नावे चलवेटकर, नवनाथ धर्मा कंगरा, कलापा पार्लेकर यांचं स्वागत या ठिकाणी आजचे कार्याध्यक्ष मनोहर मल्लाप्पा शापूरकर यांनी मारुती कलापा पार्लेकर यांचे स्वागत करावं. यलुबा धर्मा पाटील, महादेव मोनाप्पा शापूरकर, मारुती बसवंत कंगराकर या सर्व मान्यवरांचं या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी
यानंतर हा या चेअरमन साहेब या.
DJ Ashish SK.
लक्ष्मण ज्योतिबा चलवेटकर यांनी त्वरित या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी श्री गंगाराम जोनू शापूरकर यांचं पुष्प देऊन त्यांचं स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष एकनाथ भारुडी भजन मंडळ कारंडगा त्यांचे कोणतं मेन असतील तर त्यांनी एकटा कोणतरी या ठिकाणी यायचं. गणपत कल्लाप्पा पाटील कारंडगे यांनी स्टेजवर यायचं आहे. तर पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतील. श्री हनुमंत मल्लाप्पा पाटील यांनी त्यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करू इच्छितो.
मध्ये मध्ये घेऊ. असो असो.
मालक
कसं मराठा पटा तिकडे कॅमेरा.
महेश मराठा डिजिटल स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष मोनप्पा गुड्डू चलवेटकर यांनी त्यांचं स्वागत करावं.
फोटो मार.
असं मीटिंग झालं की या मीटिंग मध्ये आम्ही छोटस त्या ठिकाणी एक शेड पत्र्याचं बांधायचं होतं आणि पैशाची अडचण होती, तेव्हा कशा या पद्धतीनं जाहिरात करूया आणि आमंत्रण पत्रिका करून थोडी नावं घालून या आमंत्रण पत्रिका आणि हा महाप्रसाद देणगी रूपामध्ये करूया असं सर्वांच्या वतीने ठरवलं. आणि ते ठरल्यानंतर ते गणपती बाप्पाने त्या कार्याला यश दिलं, तसंच आजपर्यंत यश दिलेलं आहे. इतर आमचे वडीलधारी मंडळ असतील, सर्वजण मिळून बोलून काम करत असतात. ही सुखदायक आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. कारण का आज युवकांचं महत्व पटवून घेणं की जुन्या पद्धतीचा जो कार्य असतो आणि आता नवीन technology पद्धतीने ही मुलं फास्ट पुढे जात आहेत.
DJ Ashish SK.
तेव्हा आम्ही माझ्या गल्लीतील वडीलधारी मंडळींना व काही म्हणजे संस्था चालक आहेत, जीर्णोद्धार चालवत आहेत, त्या सर्वांना माझी विनंती आहे की कुणावरती साधा तिथं आम्ही सहमत होणार नाही. मी आज तुम्हाला शेवटचं वॉर्निंग सांगतो, कारण का स्वच्छ मनानं मंदिरमध्ये बसायचं, स्वच्छ मनानं आपल्या मनातील जो भाव आहे तो सांगा.
हार्दिक शुभेच्छा देऊन आज हा एकनाथ सुखी भारुड भजनी मंडळ करलगा यांच्या वतीनं साजरा करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाचे उद्घाटक तसेच अध्यक्ष, उपाध्यक्ष, सादर स्वागताध्यक्ष तसेच इतर मान्यवर एकनाथ स्वर्गीय भारुड भजन भक्ती सर्वांनी गावातील कोणी महिला असू दे किंवा वयस्कर असू दे किंवा युवा असू दे, मोबाईल बघण्यापेक्षा जे प्रत्यक्षात आपण बघतो त्याचं बघावं एवढीच मी विनंती करतो.
स्वागत करणं या मंडळाचं कर्तव्य आहे, कारण देणगीतूनच हा कार्यक्रम संपन्न होतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या ठिकाणी देणगीतूनच हा कार्यक्रम संपन्न होतो, तेव्हा मान्यवरांचा स्वागत करणं हे मंडळाचं कर्तव्य असतं.
DJ Ashish SK
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री ऋतिक मल्लाप्पा शापूरकर, सामाजिक कार्य.
वाईट लोकांच्या संगतीनं वाईट वागलो नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, अरे दारू पिऊन दुःख संपवता येत नाही. आणि जर तसं असेल तर मला एक ग्लास भरून दे, फक्त त्याच्यामध्ये विष घालायला विसरू नकोस. म्हणजे म्हणजे सगळं जेवण संपवून टाकलेलं बरं.
आबा, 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 माफ करा आबा. आबा, मी मुद्दाम करत नाही झालो आबा. मला आईची फार आठवण. अगं आई, तू मला कुठं सोडून गेलीस का? आई, तू मला कुठं सोडून गेली आई, सांग ना.
घटन तुझं काय जाऊ वहिनी?
सर्व दारू पिऊन पिऊन अशाने लिव्हर आणि किडनी हळूहळू बाद होतील तुमच्या.
हळूहळू बाद होतील तर मग बरंच आहे. मला अजिबात गडबड नाही बाबा, हळूहळूच बाद झालेला बरं. आणि हळूहळू बाद होतील, हळूहळू बाद होतील हे ऐकून की नाही हळूहळू मारायचं वाढलंय माझं. पुढच्या जन्मात मी देवाकडे मागणीच करणार आहे, देवा भले दाडा एक 7-8 कमी घाल, खरं लिव्हर आणि किडन्या 15-16 घालून टाक. बाद होतील बाद होतील ऐकतानाच नको. वहिनी तुम्ही काय घेते?
बाबाजी, उखाणा घे बघू.
लाज वाटते बाई मला.
घे घे, लाजू नको, घे.
सहज गेले दारात, नजर गेली आकाशात. सहज गेले दारात, नजर गेली आकाशात. आकाश चालुकरचं नाव घेतो हंगीरकाच्या नकाशात.
आणि मी या कुठे उपयोग बघा जाऊ काय?
मी अक्षर आहे तू आता.
बाबाजी, तुम्ही घेता?
मी घेऊनच आलोय वहिनी.
ते नाही, नाव नाव घ्या.
नाव घेऊ म्हटलं की तर मी घेऊनच आलो म्हणून म्हटलं. दारू किती प्यावी याच नाही भान, किती खावा चिवडा. दारू किती प्यावी याच नाही भान, किती खावा चिवडा. दारू सुटेना मंदा धरा माझा कान.
हो बाबाजी.
चुकलं बघाय, मागं पुढे झालंय.
चुकलं, मागे पुढे झाला. दारू किती प्यावी किती खावा चिवडा याच नाही भान, दारू सुटेना मंदा धरा माझा कान.
का बरोबर आलं बघा, मागं पुढे झालं.
बरोबर आहे. मगाशी मागे पुढे झालं काय घोटाळा हो. वहिनी तुम्ही घेत्याशी नाही तर जावा बघू,
चला बाई, ही बडबड ऐकण्यापेक्षा गेलेलं बरं.
जावा जावा. कोण नाही कोणचं नाही, आंबट झालं लोणचं. साईड पदर
असं असतं या तुम्ही.
जावा, देणं नाही घेणं नाही, कंदी लावून येणार. आकाश साहेब येवा बसा पाटावर, ताई साहेब येवा बसा पाटावर, आणि भाऊजी म्हणला पाट्यावर.
अहो देवाला नमस्कार करा आणि देवाला म्हणावं मला सुबुद्धी दे.
हा हा,
आणि हे काढला डोकं बिकं बाद आले की काय?
हे चिकन आणलोय
सकाळी सांगितलोय घरी पूजा आहे म्हणून आणि चिकन आणलाय वय.
आणि स्नॅक्सला काय प्रसाद खाऊ.
लई शहाणे झाला का? चला या देवाला नमस्कार करा आणि देवाला म्हणावं मला सुबुद्धी दे.
नमस्कार देवा, हिला सुबुद्धी दे रे बाबा.
मलाच मागून घ्या.
माझं बरं चाललंय बाई.
मी चालले आबासाहेबांच्या घरी कामाला. आणि हो सांगायचं राहूनच गेलं, आबासाहेबांनी भेटायला बोलवले तुम्हाला.
हा, मला कशाला
हो काहीतरी महत्वाचं काम आहे म्हणत होते.
माझ्याकडे आबासाहेबांचं महत्वाचं मेकॅन्टोसच मारतो मग.
हो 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 या इकडे तिकडे बसलो बसू नका, या स्टेट ओढाण्याच्या या तर बघा.
हा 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 हा, वा वय, परवा पैसे आल्या गृहलक्ष्मीचे. बघा म्हणणार, सांभाळून राहा बाबांनो, बायकांची दादागिरी वाढले जरा. ए कल्लाप्पा उमाना पार्लेकर 50 रुपये दिले पाकिट म्हणून.
गणू गणू, ए गणू, ए इकडे या. बाई कुठे गेली रे?
बाई बाई हाय की हो साहेब?
हा, त्या नयन चिरवटकरच्या घराकडे गेले बघ. त्याच्याकडे गेले असणार, त्यांना लगेच बोलावून गेलो. तो पाच चॅप्टर आहे माहिती जरा.
बाई आली काय कोणी गाय चरवत सोडले? मला लई गाळगोळ हे.
राम राम, फार दिवसाने येणं केलं.
राम राम बाई, राम राम. बाई, तुमच्याकडे येणं म्हणजे दौलत पाहिजे आणि दौलत कमवायला फार वेळ लागतो बाई.
ते पण खरं आहे. आणि हे कोण म्हणायचे नवीन?
याला तुम्ही ओळखता नाही बाई? ओ बाई, हे आपले पांडुरंगराव, पांडुरंगराव. हो बाई, ओळखता नाही? आणि हे बघा, सखाराम सखाराम. ए, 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 बेका ए, आता
काय पाटील दारुडीच्या
सखाराम सखाराम म्हणून काय बाईच्या काय काकेत बसते?
बाईचा अपमान करताय
हो बाई, यांना तर तुम्ही नक्कीच ओळखता होय की नाही?
हे गणूराव ना?
हा बाई. बाई, इतकं जरी हे नवीन असले पक्के वस्ता देता, यांची जरा चांगलीच खातिरदारी करून घे, म्हणजे तुला काही कमी पडू देणार नाही बघ.
ओ बाई, तुम्ही पैशांची अजिबात काळजी करू नका.
हा
हे दोघं अगदी बरोबर आले बघा.
पांडुरंगराव,
हा,
चला काढा पैसे, दोन सुरुवात.
चला काढा पैसे, हो नोंदणी सुरुवात.
काढा पैसे, काढा पैसे, ते काय गणन काढल्या का समोर यांना? पैसे लकाचे बायको तलाट्याचं नाव सांगितलं आणि पैसे काढवा आधी कामरांत काढ म्हणा बुवाने.
तलाट्याचा हा ए काय पैसे काढायच्या कामरान शटर उघडत नाही ते
नाही गोडाऊन असलं शोरूम कसला आहे बुवा जरा.
असं आहे.
पैसे दिल्यानंतर गोडाऊन सोडून.
बाई, हे घ्या पैसे आणि सुरू करू.
अरे देवा,
अशी दारुडी
चांगल्या लावणी लावणी.
चॅप्टर आहे चॅप्टर.
अहो पांडुरंगराव, जरा दमानं घ्या, तुमचा दिल खुश करून टाकते बघा.
हा हा बाई, आमचा दिल नंतर खुश करा, आधी हंगीरग्याच्या पोरांचा करा, चौताळल्यात ती.
बरोबर आहे.
हा हो, आमचा करमाळचा जावई जरा लई आहे.
आणि तो नया नाही करायचा इकडे रे बुया. ये रे ये रे, बाईच्या काकेत बसतो ये तू. हो गणपतराव, हो नोंदणी सुरुवात.
मरजी तुमाची.